स्फेरुल फाउंडेशन व रांजणी ग्रामपंचायततर्फे स्वच्छता मोहीम. तळोदा तालुक्यातील रांजणी येथे स्फेरुल फाउंडेशन पुणे आणि रांजणी ग्रामपंचायतीच्या सहकार्याने रांजणी गावात व्यापक प्रमाणात स्वच्छता मोहीम राबवली. या कार्यक्रमाला सरपंच अजय ठाकरे, उपसरपंच शरद मराठे, ग्रामसेवक मुकेश कापुरे, ग्रामपंचायत सदस्य, मुख्याध्यापक विजय बोरसे, शिक्षक, आशा कार्यकर्त्या, अंगणवाडी सेविका, तरुण, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांसह ग्रामस्थांचा उत्साहपूर्ण सहभाग दिसून आला. या मोहिमेत ग्रामपंचायत कार्यालय, जिल्हा परिषद शाळा, शिवाजी चौक, मंदिर परिसर आणि अंगणवाडीसह अत्यावश्यक सार्वजनिक जागांची स्वच्छता करण्यात आली. स्वच्छता मोहिमेदरम्यान सरपंच अजय ठाकरे यांनी स्फेरुल फाउंडेशनचे आरोग्य, स्वच्छता, कौशल्य आणि सामाजिक सुरक्षा योजना अशा विविध क्षेत्रात सातत्याने केलेल्या प्रयत्नांबद्दल त्यांचे मनःपूर्वक आभार व्यक्त केले. त्यांनी समाजावर फाउंडेशनचा सकारात्मक प्रभाव होत असल्याचे सांगत स्वच्छता मोहिमेत सक्रिय सहभाग घेतल्याबद्दल ग्रामस्थांचे कौतुक केले. आदिवासी आवाज न्यूज नंदुरबार जिल्हा चॅनलला सबस्क्राईब करा.